RTE मध्ये काही शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला असून तात्काळ चौकशी समिती नेमून दोषींवर कारवाई करण्याबाबत शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने शिक्षणाधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. मात्र जाणीवपूर्वक त्यांना शिक्षणाधिकारी यांनी बाहेर ताटकळत ठेवल्याने व उडउडीचे उत्तर दिले म्हणून आज शिवसेना शिंदे गटातील विद्यार्थी सेनेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्या दालनासमोर आंदोलन केले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करणार असल्याचे शिवसेना शिंदे गट विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष किरण फडळ यांनी सांगितले.
काही दिवसापूर्वी आम्ही भारतीय विद्यार्थी सेनेतर्फे शिक्षण अधिकारी नगरपालिका BT Patil यांना निवेदन दिलं होतं की गरीब लोकांसाठी सरकारने RIT ही योजना राबवलेली आहे, त्यामध्ये चुकीचे पत्ते दाखवून हे घोटाळा करून पैसे भरून चुकीचे नावं तिथे येत आहे, त्याच्यामुळे गरिबांना अन्याय होत आहे. तर यांनी म्हणे कमिटी बसवतो, यांनी ते तर काम काही केलं नाही. उलट आमच्या विद्यार्थी सेनेने शाळेच्या याद्या घेऊन कोणकोणाचे खोटे पत्ते हे यांना माहिती दिली, तरी अधिकारी आम्ही त्यांना त्यांचं काम आम्ही करत असताना इथून पळ काढून पळून जातो. म्हणजे यांनी हे सिद्ध होतं का सर्वात मोठा घोटाळ्यात सहभाग या शिक्षण अधिकाऱ्याचा आहे आणि आम्ही त्यांच्या निलंबनाची इथं मागणी करतो आहे. आणि निलंबन आणि ही जी यादी त्यांनी केली आहे ती रद्द झालीच पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी पाटील सरांना भेटलो. RTEची प्रोसेस होती. RTEच्या प्रोसेसमध्ये आम्हाला असं आढळून आलं की लोकांनी चुकीचे ॲड्रेस, चुकीचे फ्रॉड ॲग्रीमेंट बनवून त्यांनी मोफत शिक्षणाचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला आहे. तो आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिला आहे. भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आज आम्ही प्रक्रिया त्यांची ती आहे ती पूर्ण चाचपळणी केली आहे. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा फ्रॉड किंवा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे जे इनलिगल डॉक्युमेंट सबमिट झालेले असतील ते ॲडमिशन आम्ही रद्द करू.
यावेळी विद्यार्थी सेना जिल्हाप्रमुख किरण फडळ, युवा सेना जिल्हाप्रमुख अंबादास जाधव, युवा नेते धीरज मगर, युवा सेना जिल्हा समन्वयक राहुल वरुळे, सुनील परदेसी, ऋषी इंगमिरे, गणेश कांबळे, विशाल गवळी, मुंजा ढोले, सागर धात्रक, ललित ढगले, गोरक्ष जाधव आदी विद्यार्थी सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक।